महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या वतीनं आज डॉक्टर एन डी पाटील महाविद्यालय या ठिकाणी खर म्हणजे याबद्दल माई तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो कारण आपल्या तालुक्यातलं हे पहिलंच कॉलेज आहे विधी महाविद्यालय आजचा योग हा थोडासा दुर्मिळ योग आहे उद्या देशाचे सरन्यायाधीश कोल्हापूरला येणार आहेत आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचं उद्घाटन उद्या गवई साहेबांच्या हस्ते कोल्हापूरला होणार आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी आपण आपल्या तालुक्यातल्या पहिल्या वहिल्या विधी महाविद्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी करतोय मला खात्री आहे आज की आजपर्यंत अनेकांनी हायकोर्टाच्या खस्तात दिल्लीला मुंबईला जाऊन घातल्या मुंबईच्या फोर्ट परिसरामध्ये आपली लोक दिसायची ती हायकोर्टासाठी जास्त आज तो सगळा लोंडा हा कोल्हापूरकडे उद्यापासून सुरू होईल आज चार न्यायाधीशांची नेमणूक झालेलं वर्तमानपत्रात आलंय माझी अपेक्षा आहे की या विधी महाविद्यालयातून मुलं मुली शिकतील ती फक्त इस्लामपुरात प्रॅक्टिस करणार नाहीत तर त्या खंडपीठापर्यंत जाऊन प्रॅक्टिस करतील आणि उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करणाऱ्या मुलांची वाळवे तालुक्यातली संख्या सगळ्यात जास्त राहील पुढच्या दहा वर्षात अशी मी अपेक्षा करतो आणि आज चार न्यायाधीशांची नावं जाहीर झालेली आहेत आपल्या तालुक्यातला एखादा कधीतरी त्या खंडपीठाच्या न्यायाधीशाच्या खुर्चीवर बसेल ते स्वप्न या तालुक्यातल्या प्रत्येक या विद्यार्थ्यांनी या कॉलेजच्या पहावं खरं म्हणजे देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशांनी गवई साहेबांनी जर लक्ष घातलं नसतं तर हे खंडपीठ झालंच नसतं हे खंडपीठ होतंय आणि म्हणून आपल्या तालुक्याच्या वतीनं आपल्या जिल्ह्याच्या वतीनं मी गवई साहेबांचे पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो या कॉलेजला आदरणीय एन डी पाटील साहेबांचं नाव आपण देतोय आपल्या सगळ्यांची जबाबदारी फार मोठी आहे आणि मला वाटतं की हा तालुका एन डी पाटलांची जी प्रवृत्ती होती जी पर्सनॅलिटी होती ती वाळवे तालुक्याचा एकंदर स्वभाव काय हे सांगणारी होती मी दोन्ही दादांना सांगू इच्छितो की हा तालुका हा फार स्वाभिमानी लोकांचा तालुका आहे या तालुक्याला फार मोठी स्वातंत्र्य सैनिकांची परंपरा आहे क्रांतिसिंह नाना पाटील याच तालुक्यातले नागनाथ नायकवडी याच तालुक्यातले बाबूजी पाटणकर याच तालुक्यातले बर्डे गुरुजी याच तालुक्यातले पांडू मास्तर देखील याच तालुक्यातले नवे अशी असंख्य यादी मोठी आहे की ज्यांनी ब्रिटिशांची संघर्ष करताना कधीही माघार घेतली नाही या तालुक्याचं हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे कदाचित भारतातल्या सगळ्या तालुक्यांपेक्षा वाळवे तालुका वेगळा आहे असं मी मानतो तुम्हाला असा तालुका सापडणार नाही की ज्याच्यात लढवाय प्रवृत्ती आहे लढण्याची मानसिकता आहे लढाई करायची असेल तर ती शेवटपर्यंत निकराने करायची हे आयुष्याच्या शेवटपर्यंत एन डी पाटील सरांनी दाखवून दिलं हा या तालुक्याचा आदर्श आहे आणि म्हणून हा आमच्या तालुक्याचा प्रॉब्लेम पण आहे सहजासशी सहजासहजी वाकत नाही सहजासहजी शरण जात नाही लढाई करायची असेल तर ती करताना कधीही फंद फितुरी झाली तरी जे आहेत त्यांच्याबरोबर घेऊन लढायचं हे एन डी पाटलांपासून सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी आम्हाला शिकवलेलं आहे हा प्रॉब्लेम आहे आणि हे आमचं वाळवेत तालुक्याचं स्वाभिमानाचं केंद्र पण आहे आणि म्हणून हा तालुका हा निश्चितपणानं आज कायद्याचं राज्य म्हणून जे आपण देशात म्हणतो त्या कायद्याच्या राज्यात आमच्या तालुक्यातली मुलं जास्ती जास्त शिकावीत आणि कायदा शिकणारी मुलं आमची कोर्टात हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जावीत अशा अपेक्षेनं माईंनी पुढाकार घेऊन हे कॉलेज सुरू केलेलं आहे माई, के माई तुमचं मनपूर्वक अभिनंदन तुमचं आणि सगळ्यांची ओळख आहे त्यामुळे तुमची ओळख मी काही करून देत नाही पण कधीही माईंचा फोन आला तर तो माईंचा फोन आपल्या मुलाला आपण फोन करतोय याच भावनेनं नेहमी आलेलं आहे खरं म्हणजे स्वातंत्र्य चळवळीमध्ये फार मोठं योगदान वकिलांचं आहे असं मी म्हणेन आपल्या देशामध्ये महात्मा गांधी वकील होते पंडित जवाहरलाल नेहरू वकील होते सरदार पटेल हे वकील होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील होते मौलाना आझाद घ्या राजेंद्र प्रसाद घ्या असे अनेक दिग्गज आहेत की जे वकील होते पण त्यांनी सत्तेशी तेव्हाच्या ब्रिटिश राजवटीला घालवण्यासाठी संघर्ष केला आणि या देशाचं त्या सर्वांनी नकील नेतृत्व केलं जवाहरलाल नेहरू आणि मो यांचे वडील मोतीलाल नेहरू अलाहाबाद कोर्टाची वन थर्ड प्रॅक्टिस ही मोतीलाल नेहरूंची असायची अत्यंत धनिक प्रचंड मोठी प्रॅक्टिस करून पैसे मिळवलेले पण ते सगळं सोडून त्यांनी स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला खरं म्हणजे एवढं मोठं ऐश्वर सोडून स्वातंत्र्य संग्रामात भाग घेणं हे काही सोपं त्या काळात नव्हतं आणि त्यामुळं असं गमतीनं म्हटलं जातं वकिलाने आधी वकिलीच करावी झालाच तर मोतीलाल नेहरू जर चालली नाही वकिली तर राजकारणात गेलं तर अशा मोठ्या प्रवृत्तीपर्यंतही पोचता येतं म्हणजे मोतीलाल नेहरू असोत किंवा जवाहरलाल नेहरू असो हे आधी वकील होते वकिलांच्या राजकारणातल्या सगळ्या लोकांना बघा संख्या आधी मधल्या काळात आम्ही सरकारमध्ये ज्यांच्या होतो त्या विलासराव देशमुख साहेबांच्या पासून बरेच दिग्गज हे वकील होते आज खरं म्हणजे आपल्या भारतामध्ये पूर्वी लॉ कॉलेज भरायचं नाही पण आता सगळ्यांना लॉ कडे जायची फार इच्छा व्हायला लागली आपले कपिल सिब्बल हे आय एस होते आय एस न होता राजीनामा देऊन त्यांनी लॉची प्रॅक्टिस सुरू केली लॉच्या लाईनमध्ये ते गेले आणि आज देशातले सर्वात मोठे वकील ते आज झालेले आहेत आणि याचं वैशिष्ट्य याचं असं आहे की तुम्ही पाहिजे तेवढी फी चालू करता रामशेठ ठाकूर आले पन्नास लाख रोहित पवार आले पंधरा लाख आमचे येणार काका आले दोन हजार म्हणजे वकील देखील केस आणि माणूस बघून फी आकारू शकतो आणि या व्यवसायाला रामशेठजी काही भांडवल लागत नाही जे काही भांडवल असतं ते डोक्यात असतं आणि त्यामुळं सर्वात विद्वान लोक हे आज देशाच्या नामांकित वकिलांच्या त्यांचं नावलौकिक नाव घेतलं नाव जातं माझ्या काही छोट्याशा सूचना आहेत पुण्यातलं आय लॉ कॉलेज आहे ते जे लॉ कॉलेज आहे त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जर अर्धा टक्के देखील अटेंडन्स कमी असला माही तर त्याचं वर्ष रद्द केलं जातं पंच्याहत्तर टक्के असलं पाहिजे प्राचार्य ता... मॅ ताई पंच्याहत्तर टक्के तक... तुम्ही काय नियम लावायचा ते मी आपले आदर्श नियम सांगतोय तुम्हाला पंच्याहत्तर टक्के जर अटेंडन्स नसेल मुलाचा अर्धा टक्का जरी कमी असला तरी त्याचं मुलाचं वर्ष बाद होतं त्यामुळं कडक प्रशासनाने अतिशय उत्तम दर्जाचे वकील निर्माण होतील अशी अपेक्षा मी या निमित्तानं करतो खरं म्हणजे फार मोठ्या प्रमाणात वकील होतात वकील होणं सोपं आहे पण यशस्वी वकील होणं फार अवघड आहे आणि यशस्वी वकील व्हायचं असेल प्रचंड मेहनत करावी लागते आणि यशस्वी वकिलाला चोवीस तासातले अठरा तास देखील पुरत नाही आणि म्हणून ना यशस्वी वकिलांची मोठी फौज या तालुक्यातून बाहेर पडेल असा अभ्यास अशी अपेक्षा मी करतो हा काळ आर्बिट्रेशनचा काळ आहे त्यामुळं माझी सूचना आहे की आर्बिट्रेशन सेंटर जर उभा करता आलं तर बघा एवढ्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये वादावादी असते या आर्बिट्रेशन हा एक वेगळा व्यवसाय आहे कॉर्पोरेट लॉ हा एक वेगळा विषय आहे अनेक फर्म्स मुंबईमध्ये आता कॉर्पोरेट लॉला ला सेवा देणारी जी लोकं आहेत त्या लोकांना वीस वीस तीस वीस लाख रुपये पगार देऊन आपल्याकडे नोकरी ठेवतात आमच्याकडे सोली जी शेजारी राहतात मुंबईला त्यांची मुलगी जिया मोदी तिच्याकडं काम करणाऱ्या वकिलांचे पगार जर ऐकले तुम्ही तर प्रत्येक मुलाला वाटेल बाकीचा धंदा सोडू आणि आपण कॉर्पोरेट लॉमध्ये जाऊ त्यामुळं कॉर्पोरेट लॉ हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि अलीकडं जे एफ जे एम एफ सीमध्ये महाराष्ट्रातल्या मुली जास्त पास होतात जास्त जज कोर्ट मुली व्हायला लागलेल्या आहेत आणि त्यामुळं जास्त आपल्या भागातनं जे एम एफ सी कशा मुलं होतील हे बघण्याचाही प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे खरं म्हणजे कायद्याचं पालन होणं हे एक वेगळी गोष्ट आहे पण न्याय मिळणं ही फार अवघड गोष्ट झालेली आहे कायदा सगळीकडे चालू आहे पण कोर्टात गेल्यावर न्याय मिळेलच का ह्याची आता गॅरंटी राहिलेली नाही ही फार अवघड एवढं अवघड आहे की न्यायाधीशांनी मनात आणलं तर एखादी विषय आठ आठ वर्ष तीन तीन वर्ष पाच पाच वर्ष ती माणसं वर गेली तरी निकाल लागत नाही आणि म्हणून मला आठवतं पेंडन्सी महाराष्ट्रातली कमी करावी म्हणून मी आणि विलासराव देशमुख आम्ही दोघं मी अर्थमंत्री असताना चीफ जस्टिस बरोबर वर्षात एक मिटिंग असते न्यायालय सांगत असतं हे करा हे करा हे करा हे करा मागण्या असतात त्यांच्या आणि त्या कराव्या लागतात पूर्ण मी एकदा अशाच बैठकीत दोन हजार तीन चार पाच साली काहीतरी मी न्याय रजिस्ट्रारला पत्र लिहिलं की आम्हाला महाराष्ट्रातली पेंडन्सी कमी करायची आहे तालुका जिल्हा राज्य या स्तरावरच्या पेंडन्सीज कमी करण्यासाठी आम्ही पाच वर्ष न्यायव्यवस्थेसाठी पैसे खर्च करायला तयार आहे तुम्ही शंभर न्यायाधीश टेम्पररी लावा नाहीतर दोनशे लावा पण आम्हाला आम्ही पाच वर्षासाठी दहा वर्षासाठी पण ही पेंडन्सी एकदा महाराष्ट्रातली कमी करू माझ्या पत्राची एक प्रत मुख्यमंत्र्यांच्या सचिवांच्याकडे गेलेली मला विलासराव देशमुखांचा फोन आला जयंतराव म्हटलं काय साहेब आपल्याला जास्त काळ मंत्री राहायचं नाही असं काय प्लॅन ठरलाय का आपला म्हटलं काय झालं अहो म्हटलं तुम्ही न्यायाधीशांना कशाला पत्र पाठवताय मी म्हटलं आपल्या मागण्या औ जाऊदेव म्हटले काय काढायला लागलाय तुम्ही त्यांच्या मागण्या काय बघून मुकाट्यानं परत यायचं म्हटलं असला काही विषय करू नको करू नका तिथं ठीक आहे ठीक आहे म्हटलं तिथं गेले श्रीकृष्ण म्हणून न्यायाधीश होते ते आयोग नव्हता का त्या ते असे बाजूला चीफ जस्टिसच्या बाजूला ते बसलेले सगळ्या चर्चा झाल्या त्या श्रीकृष्णने विचारलं और कुछ आहे आता खरं मी गप्प बसायला पहा तुम्ही म्हटलं ते एक खत देखी आपने मग तो रजिस्टार म्हटला यस मिनिस्टर हॅज गिवन दिस लेटर शल आय रीड ते चीफ म्हणून ते वाचा आता माझ्या हातात काय राहिलं नाही विलास मायाकडे रागाने बघायला लागले <laughs> कशाला काढला विषय म्हणून आणि त्याने चीफ जस्टिस त्याने पत्र वाचून काढलं तर ते म्हटले की आम्ही पूर्ण विचार करतो एकच आम्ही करू की सकाळच्या वेळी कोर्ट चालू करू जमलं तर संध्याकाळी कोर्ट चालू करू आणि पेटी केसेस छोट्या छोट्या केसेस आहेत त्या सॉर्ट आऊट करायचं पहिलं काम आम्ही करू आमची ही कमिटमेंट आहे पण पेंडन्सी कमी करण्यासाठी तुम्ही रेज केलेला इश्यू व्हॅलिड आहे आणि आम्हालाही हे मत आहे की तुम्ही आमच्या फॅसिलिटीज वाढवा संख्या आम्ही वाढवायचा प्रस्ताव हळूहळू करतो सांगायचा मुद्दा की महाराष्ट्रात देशात लाखो लोक कोर्टातच बसलेली असतात एक केस म्हणजे दोन्ही बाजूने चार पाच चार पाच लोक आणि म्हणून या देशातल्या पेंडन्सी कमी करायचा हा देशाचा प्रश्न आहे पण राज्याचे अर्थमंत्री इथं आलेले आहेत मी त्यांना विनंती करेन की महाराष्ट्रातल्या पेंडन्सीचा एकदा आढावा घ्यावा आणि महाराष्ट्रातल्या पेंडन्सीमध्ये आता चार जजेस इकडं आलेले आहेत आपल्या हायकोर्टाचे खंडपीठाला आणि मला वाटतं केसेस पाचशे सात लाख केसेस मुंबईतल्या इकडे शिफ्ट होतील कोल्हापूर सिंधुदुर्ग रत्नागिरी सांगली सातारा सोलापूरच्या त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात केसेस शिफ्ट झाल्या की मुंबईपेक्षा इथं जास्त गर्दी होईल आणि त्याचाही विचार त्यांच्याकडून होईल अशी अपेक्षा या निमित्तानं करतो